रेल्वे पुलाजवळ सापडलेल्या एका फाटलेल्या निळ्या सुटकेसमध्ये तरुणीचे पाय दिसले आणि परिसरात एकच खळबळ उडाली. ही घटना बंगळुरूच्या रेल्वे पुलाजवळ घडली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. बॅग उघडताच पुढे काय घडलं ते पहा. बॅग उघडताच त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. मुलीची हत्या करून ही सुटकेस ट्रेनमधून बाहेर फेकल्याचा संशय पोलिसांना आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बंगळुरूच्या बाहेरील जुन्या चांदापुरा रेल्वेजवळ स्थानिक रहिवाशांना ही सुटकेस सापडली. ही सुटकेस चालत्या ट्रेनमधून फेकून दिल्याचा पोलिसांना संशय आहे. प्राथमिक तपासात असं दिसून आलं की महिलेची इतरत्र हत्या करण्यात आली आणि तिचा मृतदेह सुटकेसमध्ये भरून चालत्या ट्रेनमधून बाहेर फेकण्यात आला असावा. आम्हाला मृतदेहावर कोणतेही ओळखपत्र सापडलेले नाही आणि महिलेचे नाव, वय आणि ती कुठून आली यासारखी माहिती शोधण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत, असे एका अधिकाऱ्यानं सांगितलं. ही मुलगी किमान 18 वर्षाची असल्याचे दिसून येते, परंतु अद्याप तरी तिची ओळख पटलेली नाही. या दुर्दैवी घटनेनं अख्ख्या परिसरात गोंधळ उडालाय.